कराची किंग्ज विरुद्ध मुलतान सुलतान्स, पाकिस्तान सुपर लीगच्या दहाव्या सीझनची तिसरी मॅच. कराचीची टीम शेवटच्या ओव्हरमध्ये मॅच जिंकली, थोडे नाही दोनशे पस्तीस रन चेस करून जिंकली. कराचीकडून इंग्लंडच्या जेम्स विन्सनं सेंचुरी केली, फक्त त्रेचाळीस बॉलमध्ये. मॅच जिंकल्यानंतर कराची टीमच्या ड्रेसिंग रूममध्ये विन्सचा सत्कार झाला. त्याला most reliable player of the match हे अवॉर्ड मिळालं. हे अवॉर्ड म्हणून त्याला एक वस्तू मिळाली, Hair dryer. सोशल मीडियावर हा अवॉर्ड सेरेमनीचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि सगळीकडे पी एस एलचं ट्रोलिंग सुरू झालं. स्पर्धेत अवॉर्ड म्हणून मिळत असलेली वस्तू आणि त्यावरून पाकिस्तानच्या क्रिकेट लीगची खस्ता हालत याची चर्चा आता सगळीकडे होऊ लागली आहे. पण पाकिस्तानची क्रिकेट लीग सुरुवातीपासूनच अशी बाद होती का? तर नाही. दोन हजार सोळामध्ये सुरू झालेल्या या लीगची सुरुवातीला प्रचंड हवा होती. पाकिस्तानी क्रिकेट बोर्डानं I P एलशी केलेला नाद चर्चेत आला, कारण I P एलला पाकिस्तानचं उत्तर म्हणून पी एस एलला प्रोजेक्ट करण्यात आलं होतं. मग गेल्या दहा वर्षात असं काय झालं की ही लीग एवढी गणली? पाकिस्तान सुपर लीग बाद का झाली? त्याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. Pakistan super league I P एलच्या धर्तीवरच पाकिस्तानात सुरू झालेली क्रिकेट लीग. दोन हजार सोळाला या लीगचा पहिला सीझन खेळला गेला. पहिल्या सीझनमध्ये एकूण पाच टीम्स होत्या. पण नाव जरी पाकिस्तान सुपर लीग असलं तरी लीगच्या सगळ्या मॅचेस युएई मध्ये खेळल्या गेल्या. याला कारण होतं पाकिस्तानात असलेला सुरक्षेचा धोका. पण असं असलं तरी पहिल्या सीझनलाच या लीगला प्रचंड हाईप मिळाली. क्रिस गेल, केविन पीटरसन यांच्यासारखे टॉपचे प्लेअर खेळले. पाकिस्तानात त्यावेळी आणखी कोणत्याच प्रोफेशनल लीग खेळल्या जात नव्हत्या, त्यामुळे पाकिस्तानी पब्लिकनंही या लीगला चांगलंच उचलून धरलं. पुढच्या सीझनपासून हळूहळू लीगची व्ह्युअरशिप वाढायला लागली, नवे स्पॉन्सर्स मिळायला लागले, चांगल्या ब्रॉडकास्टिंग डील्सही मिळायला लागल्या. दोन हजार सतराच्या सीझनची फायनल लाहोरमध्ये खेळली गेली, जी चांगलीच हिट झाली. दोन हजार एकोणीस पर्यंत पी एस एलला चांगला ऑडियन्स मिळायला लागला. कराची आणि लाहोरमध्ये मॅचेस असल्या की स्टेडियम हाऊसफुल व्हायला लागले. याच काळात मुलतान सुलतान्स ही नवी टीम ॲड झाली, ज्यामुळे लीग आणखी खुंखार व्हायला लागली. दोन हजार वीस पर्यंत पाकिस्तान सुपर लीगचं नाव जगातल्या टॉपच्या क्रिकेट लीग्समध्ये घेतलं जात होतं. विशेषतः लीगमध्ये खेळत असलेल्या बॉलर्सची क्वालिटी त्यावेळी चर्चेचा विषय बनली होती. पण दोन हजार एकवीस पासून पी एस एलला ओहोटी लागली, लीगची क्वालिटी घसरली, ज्याचा फटका व्ह्युअरशिपला बसला. पण हे असं का घडलं? तर पाकिस्तान सुपर लीगचा डाऊनफॉल सुरू झाला दोन हजार एकवीस पासून. झालं असं की दोन हजार वीस मध्ये पाकिस्तान सुपर लीग पहिल्यांदाच पूर्णपणे पाकिस्तानात आयोजित करण्यात आली होती. पण त्यावर्षी पी एस एलला कोविडचा फटका बसला. मार्चमध्ये प्लेऑफच्या मॅचेस झाल्या आणि त्यानंतर नॉकआउट मॅचेसच्या आधी कोविड आला. त्यावेळच्या ट्रॅव्हल रेस्ट्रिक्शन्समुळे परदेशी प्लेयर्सनं लीगमधून माघार घेतली. त्यातच कोविड वाढल्यामुळे लीग अर्ध्यातच सस्पेंड करावी लागली. आठ महिने पाकिस्तानातलं क्रिकेट पूर्णपणे बंद होतं. मग नोव्हेंबर दोन हजार वीस मध्ये कोविडचा प्रभाव कमी झाल्यानंतर उरलेली स्पर्धा कराचीच्या स्टेडियमवर खेळवण्यात आली. आता पुढच्या वर्षी म्हणजेच दोन हजार एकवीस मध्येही पी एस एल पूर्णपणे पाकिस्तानात आयोजित करण्यात आली होती. पण त्या वर्षी कोविडची दुसरी लाट आली आणि स्पर्धा पाकिस्तानातून हलवावी लागली. दोन हजार एकवीसची संपूर्ण स्पर्धा युएई मध्ये झाली.
कोविडच्या या काळात लीगच्या कमर्शियल व्हॅल्यूला जोरदार फटका बसला. तोपर्यंत पी एस एलची वाटचाल जोरात सुरू होती, पण कोविडमुळे लीगच्या ग्रोथला ब्रेक लागला. या दोन सीझनमध्ये बऱ्याच मॅचेस रिकाम्या स्टेडियममध्ये खेळवण्यात आल्या. यामुळे तिकिटातून मिळणारा रेव्हेन्यू बंद झाला. या काळात पी एस एलच्या अनेक स्पॉन्सरशिप डील्स कोलॅप्स झाल्या, ज्याचा फटका लीगला बसला. तसंच प्लेयरसाठी बायोबबल मेंटेन करणं, त्यांच्यावर रोज टेस्टिंग करणं, या सगळ्यामुळे फ्रँचाईजचा खर्च प्रचंड वाढला. यामुळे फ्रँचाईजचे पाकिस्तान क्रिकेट बोर्डासोबत वाद व्हायला लागले. कोविड काळात बसलेल्या या धक्क्यातून पाकिस्तान सुपर लीग अजूनही सावरलेली नाही. आता सुरुवातीच्या हाईप नंतर पाकिस्तान सुपर लीग गणली यामागचं आणखी एक कारण म्हणजे लीगचे ब्रॉडकास्टर्स आणि पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचे एकमेकांसोबत झालेले वाद. दोन हजार एकवीस मध्ये पाकिस्तान क्रिकेट बोर्डानं पी टी व्ही स्पोर्ट्स आणि आय मीडियासोबत लोकल ब्रॉडकास्टिंगसाठीची डील साईन केली, पण पाकिस्तानातलं मोठं स्पोर्ट्स चॅनल असलेल्या जिओ सुपरनं याला चॅलेंज केलं. ब्रॉडकास्टिंग राईटसाठी योग्य रीतीनं बोली लागली नव्हती असा आरोप या चॅनलनं केला. प्रकरण कोर्टापर्यंत गेलं, ज्यामुळे दोन हजार एकवीसच्या सीझनला याचा फटका बसला. त्यावेळी या वादामुळे लीग बंद होते की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली. ब्रॉडकास्टिंगच्या मुद्द्यावरून पी एस एलच्या फ्रँचाईज आणि पी सी बीमध्ये पण वाद झालाय. फ्रँचाईजनं पी सी बीवर ब्रॉडकास्ट रेव्हेन्यूचा वाटप योग्यरित्या केलं नाही असा आरोप अनेकदा केलाय. यामुळे लीगच्या बिझनेस मॉडेलवर प्रश्न उपस्थित झालेत. पाकिस्तान सुपर लीगच्या डिजिटल ब्रॉडकास्ट राईट्सवरूनही वाद झालाय. डिजिटल ब्रॉडकास्टची खराब प्रोडक्शन क्वालिटी, ब्रॉडकास्ट वेळेवर न होणं, मॅचेस एच डी क्वालिटीमध्ये पाहता न येणं यामुळे पाकिस्तान सुपर लीगवर अनेकदा टीका झाली. याशिवाय युके आणि आखाती देश जिथं क्रिकेट लोकप्रिय आहे तिथे या मॅचेस नियमितपणे ब्रॉडकास्ट होण्यात अनेक अडचणी आल्या, ज्यामुळे ही लीग बाकीच्या देशांमध्ये ग्रो करू शकली नाही. या सगळ्याचा फटका पी एस एलला बसलाय. आता बेसिक फरक समजून घेतला पाहिजे. I P एलनं फक्त ब्रॉडकास्टिंग राईट्सचं डील अठ्ठेचाळीस हजार कोटींमध्ये केलं. त्यातून इतका पैसा उभा राहिला की बी सी सी आयची निम्म्यापेक्षा जास्त economy I P L centric झाली. ब्रॉडकास्टिंगमध्ये I P एलनं अनेक प्रयोग केले, ज्यामुळे I P एलची मार्केट व्हॅल्यू आणखी भक्कम झाली. पण हेच पी एस एलला जमलं नाही. I P L प्रादेशिक भाषांमध्ये ब्रॉडकास्ट व्हायला लागली आणि पी एस एल अजूनही मॅचेस एच डीमध्ये दिसत नाहीत यावरच अडून बसली आहे. पी एस एल गणण्यामागचं आणखी एक कारण सांगितलं जातंय, ते म्हणजे इतर देशांमधल्या लीग्सची वाढलेली क्वालिटी आणि लोकप्रियता. I P L जगातली सगळ्यात मोठी क्रिकेट लीग आहे यात वाद नाही, पण एकेकाळी टॉप तीन लीग्समध्ये गणल्या जाणाऱ्या पी एस एलची रँकिंग आता घसरली आहे. गेल्या काही वर्षात ऑस्ट्रेलियाची Big Bash League, Caribbean Premier League आणि नुकत्याच आलेल्या एस ए टी ट्वेंटी लीगनं पी एस एलपेक्षा जास्त रेव्हेन्यू जनरेट केलाय. I P एलमधल्या फ्रँचाईजनं कॅरेबियन प्रीमियर लीग आणि एस ए टी ट्वेंटी लीगमध्ये गुंतवणूक केली. या लीग्समध्ये पी एस एलच्या तुलनेत जास्त पैसा आहे, ज्यामुळे अनेक भारीतले फॉरेन प्लेयर्स तिकडे खेळायला गेलेत. ऑस्ट्रेलियाची बिग बॅश लीग सुरुवातीपासूनच लोकप्रिय आहे. या लीगला ऑस्ट्रेलियन क्रिकेट बोर्डाचं पूर्णपणे बॅकिंग आहे, जे क्रिकेटमधलं पॉवर हाऊस आहे. बी सी सी I आणि I P L हे कनेक्शन दोन हजार आठ पासून स्ट्रॉंग होत चाललंय. या सगळ्याच्या उलट पी एस एलचा पाकिस्तान क्रिकेट बोर्डाशीच सतत वाद सुरू असतो. यामुळे लीगला चांगल्या स्पॉन्सरशिप डील्स मिळत नाहीत. याचा परिणाम म्हणजे पी एस एलमध्ये पैसा नाही आणि क्वालिटी प्लेयर्स सुद्धा नाहीत. क्वालिटी प्लेयर्सवरून आठवलं, या वर्षीच्या पी एस एल सीझनचा सगळ्यात महागडा प्लेअर आहे ऑस्ट्रेलियाचा डेव्हिड वॉर्नर. पण वॉर्नर या वर्षीच्या I P L ऑक्शनमध्ये अनसोल्ड गेला होता, त्यामुळे त्याने पी एस एलमध्ये आपलं नाव नोंदवलं. सेम सिच्युएशन केन विल्यमसनची, तो पण I P एलमध्ये अनसोल्ड गेल्यानंतर पी एस एलमध्ये गेला. मुळात I P एलमध्ये अनसोल्ड राहिलेल्या प्लेयर्सनं पी एस एलसाठी नाव नोंदवावं यासाठीच पी एस एलनं आपली ऑक्शन I P एलच्या ऑक्शन नंतर ठेवली होती असंही आता बोललं जातंय. थोडक्यात काय तर एकेकाळी गेल, सॅमी, पीटरसन यांच्यासारख्या टॉप प्लेयर्सनं गाजवलेली पाकिस्तान सुपर लीग आता तिथं अवॉर्ड म्हणून दिल्या जाणाऱ्या हेअर ड्रायरमुळे चर्चेत आहे. गेल्या पाच वर्षात लीगची क्वालिटी प्रचंड घसरली आणि सोबतच ब्रँड व्हॅल्यूही. साहजिकच कधी काळी I P एलची स्पर्धा करणारी ही लीग पूर्णपणे बाद झाली. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? I P एलचा नाद करणं पी एस एलच्या अंगाशी आलं का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि I P एलबद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.